Pune karagruh police भरती प्रक्रिया 2022-23साठी जी भरती परीक्षा घेण्यात आली होती याची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या अगोदर जाहीर करण्यात आली होती. 9 मे 2025 रोजी अधिकृत जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली होती. तर यामध्ये पाहू शकता कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख जी आहे ह्या तारखा जाहीर करण्यात आली आहेत. निवड झालेल्या त्याचबरोबर प्रतीक्षा यादीमध्ये असलेल्या उमेदवारांसाठी ही यादी जाहीर करण्यात आली आहे. कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. अधिकृत जी संकेतस्थळ आहे पुणे पोलीस या संकेतस्थळावर पाहू शकता आजची जी सूचना आहे नवीन लेटेस्ट सूचना आहे. उमेदवारांसाठी सूचना, कारागृह विभागातील पश्चिम विभाग कारागृह शिपाई अराजपत्रित गट क या संवर्गातील एकूण 513 रिक्त पदे भरण्याकरता पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांच्या कार्यालयामार्फत मैदानी आणि लेखी चाचणी घेण्यात आली आहे. कारागृह शिपाई पदभरती पश्चिम विभाग सन 2022-23 अंतर्गत रिक्त पदानुसार सामाजिक व समांतर आरक्षणानुसार निवड झालेल्या व प्रतीक्षा सूचीवर असलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी पुणे शहर पोलिसांच्या संकेतस्थळावर दिनांक 9 मे 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानंतर पाहू शकता भरती प्रक्रियेची पुढील कार्यवाही कारागृह पाहू शकता उपमहानिरीक्षणालय पश्चिम विभाग येरवडा पुणे 6 या कार्यालयामध्ये स्तरावरून होणार असल्याने यानंतरच्या भरती प्रक्रियेच्या अद्ययावत सूचना आपण कारागृहाच्या अधिकृत संकेतस्थळावर पाहायच्या आहे. तर पाहू शकता जे अधिकृत संकेतस्थळ आहे कारागृह विभाग भरती प्रक्रिया सध्या ओपन होत नाहीये, लिंक डाऊन आहे, पण तरी सुद्धा पाहू शकता या संदर्भातली कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक या अगोदर जाहीर करण्यात आलेलं आहे. उमेदवारांसाठी सूचना आहे, पाहू शकता पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या अंतिम निवड सूची यादीतील उमेदवारांचे मूळ दस्तऐवज. आता ही यादी जी आहे ही 9 मे 2025 रोजी अधिकृत संकेतस्थळावर पुणे पोलीसच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली होती. तुम्ही ती चेक केली असेल, पाहू शकता या पद्धतीने ही यादी जी आहे 9 मेला निवड सूची आणि प्रतीक्षा सूची जी आहे अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली होती. आता या उमेदवारांची जी कागदपत्र पडताळणी आहे पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्याकडील पाहू शकता मूळ दस्तऐवज पडताळणीबाबत यानुसार जाहीर करण्यात आला आहे. कारागृह विभागातील पश्चिम विभागातील कारागृह शिपाई पदभरती अराजपत्रित गट क या संवर्गातील 513 रिक्त पदे भरण्याकरता पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांच्या कार्यालयामार्फत राबवण्यात आलेल्या कारागृह शिपाई भरती पश्चिम विभाग सन 2022-23 अंतर्गत 29 जानेवारी 2025 ते 26 मार्च 2025 या कालावधीत शारीरिक व मैदानी चाचणी परीक्षेत दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेत प्राप्त गुणानुक्रमांकानुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळालेल्या उमेदवारांची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन कारागृह शिपाई 513 पदांची प्रवर्गनिहाय निवडसूची पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. कारागृह विभागाच्या कारागृह शिपाई पद संवर्गातील निवड यादीतील नमूद असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात अपलोड केलेले दस्तऐवज, उदाहरणार्थ पाहू शकता शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, आदिवास प्रमाणपत्र आहे, समान आरक्षण संबंधी पुरावा आहे, इतर दस्तऐवज यांची मूळ कागदपत्र व त्यांच्या प्रत्येकी 2 स्वयंसाक्षांकित प्रतीसह स्वतः प्रतिनिधी चालणार नाहीये. दस्तऐवज पडताळणीकरता सोबत जोडलेल्या यादीप्रमाणे संबंधित दिनांकास सकाळी 9 वाजता पाहू शकता कारागृह उपनिरीक्षणालय पश्चिम विभाग येरवडा पुणे 6 या ठिकाणी समक्ष उपस्थित राहायचं आहे. दस्तऐवज पडताळणीवेळी उमेदवाराने स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यासाठी पाहू शकता अर्जासोबत महाआयटी प्राप्त ओळखपत्र व आवेदन, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला अर्ज केला होता परीक्षेसाठीचा तो अर्जाचा जो तुमचा नमुना आहे म्हणजे त्यांचे जे PDF आहे फॉर्मॅट तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पाहू शकता यासाठी हॉल तिकीट प्रवेशपत्रसुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. अर्जासोबत महाआयटी प्राप्त ओळखपत्र आणि आवेदनपत्र, स्वतःचे आधार कार्ड, त्याची स्वयंसाक्षांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. उमेदवारांनी मूळ दस्तऐवज पडताळणीकरता निश्चित करण्यात आलेली दिनांक ही संकेतस्थळावर पाहावेत. पाहू शकता यासाठी निश्चित करण्यात आलेले दिनांक उमेदवाराच्या नावासमोर त्यांची जी कागदपत्र पडताळणी कोणत्या तारखेस होणार आहे याची माहिती दर्शवण्यात आली आहे. यानुसार मूळ दस्तऐवज तपासणीकरता विहित प्रपत्र सोबत जोडण्यात आलेले आहे आणि सदर प्रपत्रातील सर्व माहिती अचूकपणे नमूद करण्यात यावी व त्यासोबत नमूद केलेले सर्व मूळ कागदपत्र स्वयंसाक्षांकित प्रतीसह सोबत आणवायचे आहेत. यामध्ये उमेदवार विहित शैक्षणिक अर्हता व इतर अर्हता धारण करत नसल्याचे आढळून आल्यास दस्तऐवज पडताळणीकरता अपूर्ण कागदपत्रे सादर केल्यास उमेदवार निवडीसाठी अपात्र करण्यात येईल. याबाबत उमेदवारांची कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही. त्याचबरोबर पाहू शकता उपरोक्त नमूदविषयी यामध्ये पाहू शकता दस्तऐवज पडताळणीकरता उपस्थित राहिल्यास उमेदवार नियुक्तीची आवश्यकता नाही असे गृहीत धरून निवड रद्द केली जाईल व त्यानंतर या संदर्भात होणाऱ्या कोणत्याही पत्रव्यवहाराची दखल घेतली जाणार नाही.
मूळ दस्तऐवज पडताळणीकरता उमेदवाराने स्वखर्चाने उपस्थित राहायचे असून दस्तऐवज पडताळणी प्रक्रियेद्वारे माननीय कारागृह उपमहानिरीक्षक पश्चिम विभाग येरवडा पुणे 6 यांचा निर्णय अंतिम राहील. यामध्ये पाहू शकता उमेदवारांसाठी जो कागदपत्र पडताळणीसाठी जो नमुना आहे, अर्ज जो सबमिट करायचा आहे त्या मूळ कागदपत्र पडताळणीसाठीचा तपशील यासाठीचा नमुना यामध्ये देण्यात आला आहे. हा टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. हा डाउनलोड करून प्रिंटआउट काढून तो फिल आउट करायचा आहे. त्याचबरोबर त्याच्याबरोबर महत्त्वाची जी कागदपत्र आहेत ते सुद्धा जोडणं आवश्यक आहे. काय काय कागदपत्र लागणार आहेत याची माहिती त्यामध्ये विस्तारित पद्धतीने देण्यात आली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. यामध्ये पाहू शकता लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक आहे, याचा सुद्धा नमुना उपलब्ध आहे, तो तुम्हाला पूर्णपणे डिटेलमध्ये घ्यायचा आहे. आता महत्त्वाचे कागदपत्र पाहू शकता काय काय लागणार आहेत. ऑनलाईन अर्ज भरलेला जो मूळ अर्ज आहे त्याची प्रिंट असणं आवश्यक आहे. अर्जातील नावाचा पुरावा, SSC किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, वयाचा पुरावा आहे, शैक्षणिक अर्हता अनुभव असल्याचा पुरावा, मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, त्यानंतर अर्ज सादर करण्याचा दिनांकाचे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्याबाबतचा पुरावा असल्यास, त्यानंतर उमेदवार पात्र दिव्यांग असल्याचा पुरावा, माजी सैनिक, खेळाडू, अनाथ आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन SSC नावात बदल असल्याचा पुरावा आहे, अराखीव महिला मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक याबद्दलची माहिती, त्यानंतर मराठी इंग्रजी भाषा ज्ञान असल्यास पुरावा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, अनुभव असल्यास त्याचं प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. या पद्धतीने पाहू शकता शेवटच्या जे ऑप्शन आहे यामध्ये उमेदवाराच्या नावासमोर त्यांचे कागदपत्र पडताळणी केव्हा होणार आहे या संदर्भातली माहिती दर्शवण्यात आली आहे. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती सन 2022-23 कागदपत्र तपासणी वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये पाहू शकता सोमवार तारीख आहे 1 जून 2 जून 2025, वेळ सकाळी 9 वाजताची आहे. यामध्ये पाहू शकता उमेदवाराचा चेस्ट नंबर, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर कॅटेगरी आहे आणि सिलेक्शन कॅटेगरी या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे. यामध्ये कागदपत्र पडताळणीचे वेळापत्रक पाहू शकता 2 जून 2025 पासून कागदपत्र पडताळणी सुरू होत आहे. सकाळचं सत्र 9 वाजता असणार आहे. यानंतर त्याच दिवशी सकाळचं सत्र 9 वाजता. यानंतर पाहू शकता पुढे 3 जून आहे, 3 जून 4 जून पूर्ण जी यादी आहे हे टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने हे कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक जे आहे हे जारी करण्यात आलं आहे. पुणे पोलीस कारागृह शिपाई भरती जी आहे 2022-23 साठीची ही भरती प्रक्रिया या अंतर्गत उमेदवारांची DV होणार आहे. या संदर्भात डिटेलमध्ये माहिती दर्शवण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते. या संदर्भात अजून महत्त्वाच्या ज्या पुढच्या अपडेट्स आहेत या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.